3 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता माडीपुरा येथील सावित्रीबाई फुले कॉन्व्हेंटमध्ये माळी कर्मचारी मंडळ शाखा कारंजा व सामाजिक समता प्रबोधन मंचातर्फे क्रांतिज्योती सावित्रीआई फुले व जयपालसिंह मुंडा यांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून समन्वयक हंसराज शेंडे तर प्रमुख अतिथी म्हणून शेतकरी संघटनेचे गजानन अहमदाबादकर, माळी सेवा मंडळाचे अध्यक्ष श्रीकृष्ण बोढे, मराठा सेवा संघाचे प्रवीण कानाकिरड, राजेंद्र मोडक, ओबीसी संघटनेचे रामेश्वर वावगे, बार्टीच्या प्रणिता दसरे, माधवी सरकटे, शाळेच्या मुख्याध्यापिका गिरे आणि विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक माडी कर्मचारी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण बोढे यांनी केले. क्रांतिज्योती सावित्री फुले व जयपालसिंह मुंडा यांच्या जीवन कार्यावर आपल्या मनोगतातून आदिवासी समाज संघटनेचे राजेश मस्के, मराठा सेवा संघाचे प्रवीण कानकिरड, गजानन अंबादाबादकर, प्रणिता दसरे, माधवी सरकटे, अण्णाभाऊ साठे संघटनेचे ज्ञानेश्वर खंडारे आदी मान्यवरांनी प्रकाश टाकला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या खंडारे व गाडगे कुटुंब यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात हंसराज शेंडे म्हणाले की सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची संधी आपल्या बहुजन समाजाला उपलब्ध करून दिली. तिचं सोनं आपण करावं, तसेच महान हुतात्म्यांचा, महान संतांचा आदर्श समोर ठेवून आपलं जीवन मार्गक्रमण करावं. सदर कार्यक्रमाला विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यासह विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन माडी कर्मचारी सेवा मंडळाचे हेमंत पापडे व आभार विजय भड यांनी मानले. विदर्भ न्यूज करिता कारंजा येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.